महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या वतीने तालुका व शहर पद नियुक्ती संपन्न. वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतम दवणे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्राध्यापक रमेश मानवते सर, भीमराव सरकटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सामाजिक न्याय विभाग पद नियुक्ती करण्यात आल्या. प्रमुख उपस्थिती म्हणून तालुकाध्यक्ष त्रिंबक कदम, विधानसभा अध्यक्ष जिजामामा हरणे, युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, माजी नगरसेवक सचिन दगडू, कार्याध्यक्ष अमजद खान उर्फ नमो, माजी नगरसेवक अर्शद दादा यांची प्रमुख उपस्थिती होती. सामाजिक न्याय विभाग तालुका उपाध्यक्षपदी किरण खंदारे, सामाजिक न्याय विभाग उपाध्यक्षपदी यशवंत थोरात, उपाध्यक्षपदी रवी डोळसे, उपाध्यक्षपदी नागेश दातार, नितीन जोगदंड, संघटकपदी अमोल गायकवाड, सहसंघटकपदी नरेंद्र तेलगोटे या सर्वांना पद करण्यात आले. आमदार राजूभैया नवघरे यांनी सामाजिक न्याय विभागातून केलेले कार्य व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जिल्हा व तालुक्यातील सर्व न्यायालयात उभारावा हा प्रश्न विधानसभेत मांडला. हे सर्व कार्य घराघरात पोहोचावे असे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाप्रमुख गौतम दवणे यांनी पदनियुक्ती झालेल्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भीमराव सरकटे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार दिलीप सोनटक्के यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
आज या ठिकाणी वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून वसमत शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागामध्ये प्रवेश केला आहे आणि त्यांना पदसुद्धा या वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे, तालुका अध्यक्ष दिलीपराव सोनटक्के, शहराध्यक्ष भीमरावजी सरकटे साहेब व आमचे मार्गदर्शक प्राध्यापक रमेशरावजी मानवते सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या नियुक्ती झालेल्या आहेत. तरी भविष्यामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग वसमत शहरामधील प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक विभागामध्ये राजूभैया नवघरे यांचं कार्य हे आपण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी वार्डामध्ये हे करावं आणि राजूभैया नवघरे यांनी केलेला विकास कामं हा सर्वात मोठा एजेंडा आहे. कारण आतापर्यंत आम्ही या जवळपास 35-40 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या वसमत मतदारसंघामध्ये अनेक आमदार झालेत, पण या 5 वर्षामध्ये जो विकासाचा झंझावात झालेला आहे, विशेषतः सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं दलित वस्तीचा स्टेटचा निधी असो की जिल्हा परिषदचा स्टेटचा निधी, जिल्हा परिषद निधी असो, हा राजू भैया नवघरे यांच्या वतीनं शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये भरपूर झाला आहे. त्याच्यामुळं आंबेडकरी जनता ही सर्वस्व राजू भैया नवघरे यांच्यासोबत आहे.
Subscribe now, subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.